दिवाळी सण हा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दिवाळीला दीपावली असंही म्हणतात. दरवर्षी दिवाळीची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत असतात. दिवाळीतील महत्त्वाचा दिवस असणाऱ्या धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. या वस्तू खरेदी केल्यानं लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद मिळतो असं म्हणतात. या दिवशी धातू खरेदी केल्यानं संपत्तीत वाढ होते. सोनं, चांदीची भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू या दिवशी खरेदी करणं शुभ मानलं जातं. ज्योतिषांच्या मते या दिवशी कुबेर यंत्र खरेदी करणं शुभ मानलं जातं. कुबेर यंत्राची पूजा केल्यानंतर ते तुमच्या घरात किंवा दुकानात तिजोरीत ठेवावं. या दिवशी तांब्याची आणि पितळेची भांडीही खरेदी करणं शुभ मानलं जातं. दिवाळीला झाडू खरेदी करण्याची परंपरा जुनी आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी झाडू खरेदी केल्यानं घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. तसंच धनत्रयोदशीला मीठही खरेदी करावं. यामुळे घरातील आर्थिक अडचणी कमी होतात असं म्हणतात. तसंच या दिवशी धणे खरेदी करावे आणि त्याची पूजाही करावी.